तर तब्बल सात फुटाची सरी सोडलेली आहे. तर पण बऱ्याच शेतकऱ्यांनी त्यांना विरोध केला. जवळजवळ सात फुटवे पस्तीस दिवसामध्ये फुटलेले आहेत.
खर्च सगळा लाख रुपये होते.
आंतरपीकच्या माध्यमातून एक लाख रुपये दीडशे टनाचं साहेबांचं टार्गेट आहे.
त्यांच्या बायोड्रीमची फवारणी दोन केल्यावर प्रचंड ग्रोथ, प्रचंड मागणी आल्या.
अरे वा.
अरे काय सात फुटी कशाला करतोय, कोणी केलेलं नाही किंवा केलेला त्याचा इचका झालाय.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकास पाटील. आज बायोड्रीम तर्फे आपण वाळवा तालुक्यात बोरगाव म्हणून गाव आहे, त्या बोरगाव गावात आलेलो आहे आपण. तर आज आपण इथं बघणार आहे अप्रतिम असा प्लॉट आहे की आजपर्यंत ज्या वेळेला आपण सुरुवातीला जर बघितलं तर आपण तीन साडेतीन फुटाची सरी सोडत होतो. ज्या वेळेला तीन साडेतीन फुटाची सरी सोडायला आपण चालू केलं त्यावेळेला बरीच लोक आपल्याला बोलले तीन साडेतीन फुटाची सरी सोडून उपयोगाचं नाही, रेग्युलर सरी दोन फुटाची सोडणं गरजेचं आहे. पण काही लोकांनी ठरवलं काही नाही, मला उत्पादनामध्ये वाढ करायची आहे आणि मला साडेतीन फुटाची सरी सोडायची आहे. आणि त्यावेळेला खरं तर क्रांती झाली आणि उत्पादन वाढायला सुरुवात झाली. त्याच नंतर काही वर्षानंतर काही शेतकरी बांधवांनी असा प्रयोग केला की मला चार फुटाची सरी सोडायची आहे. नंतर चार फुटाची सरी सोडल्यानंतर पण बऱ्याच शेतकऱ्यांनी त्यांना विरोध केला, असं काही होत नाही, चार फुटाची सरी सोडून उपयोगाचं नाही. पण एका शेतकऱ्याने ठरवलं की मला उत्पादन वाढवायचं आहे, मला गुंठ्याला दोन टन तीन टनापर्यंत पोहोचायचं आहे. ज्या वेळेला चार साडेचार फुटाची सरी सोडायला सुरुवात केली आणि खरं जर बघितलं तर खूप मोठी क्रांती ऊसाच्या क्षेत्रामध्ये झाली आणि तीन साडेतीन टनापर्यंत आपली शेतकरी काय करायला लागले, आवरेज घ्यायला लागली. तसंच आज आपण अशा एका प्लॉटवरती आलेलो आहे जी बोरगाव गावचे विनायक पाटील नावाचे युवक शेतकरी आहेत. त्या शेतकऱ्यानं ठरवलं की मला त्या एका एकरामध्ये दीडशे टनापेक्षा जास्त उत्पादन घ्यायचं आहे आणि त्या व्यक्तीनं तब्बल साडेतीन फुटी सरी नाही तर साडेचार फुटी सरी नाही तर तब्बल सात फुटाची स शेतकरी बांधवांनी इथं सरी सोडलेली आहे आणि इथं दीडशे टनाचं त्या शेतकऱ्याने इथं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. तर आपण त्या शेतकऱ्याला विचारू की त्यांचं नेमकं उद्दिष्ट कसं ठरलं आणि त्यांनी कशा पद्धतीनं प्लॅन केला हा दीडशे टनाचं उत्पादन घेण्यासाठी. तर नमस्कार.
नमस्कार.
तर विनायक भाऊ, तुम्ही आपल्या सर्व शेतकरी बांधवांना तुमचं नाव, तुमची ओळख आणि तुमचं गाव सर्व शेतकरी बांधवांना सांगा.
विनायक वसंतराव पाटील, बोरगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
तर हे वाळवा शिरा तालु वाळवा तालुक्यातील बोरगाव गावचे शेतकरी आहेत. आणि इथं आणि बघितलं तर हा पूर्ण चाळीस गुंठ्याचा हा प्लॉट आहे आणि चाळीस गुंठ्यामध्ये ऊसाची शहाऐंशी झिरो बत्तीस या इथं व्हरायटी ह्या व्हरायटीचं तीन इथं लागण केलेली आहे, रोप लागण केलेली आहे. तर साधारण मला सांगा विनायक भाऊ, ही रोप लागण करून साधारण किती दिवस झाले?
साधारण एक महिना पाच दिवस, सहा दिवस झाले.
एक महिना सहा दिवस म्हणजे साधारण पस्तीस ते छत्तीस दिवस हा ऊसाच्या प्लॉटला झालेले आहेत. आणि तुम्ही तर बघू शकता की साधारण इथं पस्तीस दिवसामध्ये, जरा जवळ या, पस्तीस दिवसामध्ये जर बघितलं तर ह्या ऊसाला फुटवे एक दोन तीन चार पाच सहा सात म्हणजे जवळजवळ सात फुटवे पस्तीस दिवसामध्ये फुटलेले आहेत. अजून जेटा इथं मोडलेला नाही, तर जेटा आपल्याला साधारण पन्नासाव्या दिवशी आपल्याला हा जेटा मोडायचा आहे. त्याच्यानंतर आम्ही रासायनिक खताचा हलकासा डोस देऊन आणि बायोड्रीमचे काही ग्रॅन्युल देऊन पण थोडंसं याला बाळभर घालणार आहे. तर मला सांगा विनायक भाऊ, तर जसं मी मगाशी बोललो की तब्बल ह्या चाळीस गुंठ्यामध्ये आपल्याला दीडशे टनाचं तुम्ही उद्दिष्ट ठेवलं, तर दीडशे टनाचं उद्दिष्ट ठेवण्याच्या पाठीमागे कारण काय आणि कशा पद्धतीने तुम्ही नियोजन आणि कशा पद्धतीने प्लॅनिंग केलंय, तर आपल्या सर्व शेतकरी बांधवांना सांगा.
कारण का मी खोडव्यामध्ये बायोड्रीमचं प्रोडक्ट घेतलं होतं, त्यात जवळजवळ सहा महिन्यानंतर आपल्याला सोळा सतरा कांडे आले.
बर, म्हणजे कोरडे ते पाठीमागे दिसतंय ते.
हा पाठीमागचं खोडवा आहे आज झालं.
ओके ओके
आणि एक खेड रस्त्याला एक खोडवा आहे, तिचे एक पंधरा सोळा तेरा चौदा कांडी होती.
ओके. अच्छा
त्या ज्या खोडव्यानंतर साडेतीन हजारानं गुंठा गेला, त्यामुळं टार्गेट म्हणलं जरा बदल करूया.
अच्छा, बर, ओके,
आणि बायोड्रीमचा प्रोडक्टचा एक दोन फवारण्या दोन आळवणी झाल्यानंतर सोळा सतरा कांडी खोडव्याची लागली.
बरोबर. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ते पाठीमागं खोडवं जे आहे त्या खोडव्यावरती बायोड्रीमची दोन फवारण्या दोन आळवण्या घेतल्या आणि त्या दोन फवारणी दोन आळवण्यामुळे ते खोडवं अतिशय जबरदस्त आलेलं आहे.
आणि त्यात आत बायका बांगल्याला
आणि ते खेड रोड म्हणजे इकडे खेड रोड एक आहे, तिकडे एक त्यांचा ऊसाचा खोडव्याचा एक प्लॉट आहे, तर तिथं सतरा अठरा कांड्याचा ऊस आणि इथं पण सतरा अठरा कांड्याचा ऊस, ते पण फक्त पाच ते सहा महिन्यामध्ये. आणि ते रिझल्ट बघून तुम्हाला वाटलं की आपण जे आता लागण करायचे त्याच्यामध्ये आपण दीडशे टनापेक्षा जास्त बायोड्रीमच्या प्रोडक्टचे ट्रीटमेंट घेऊन आपण जाऊ शकतो.
त्यात जरा काढ
आता मला सांगा की हे जे तुम्ही सरी केलेली म्हणजे किती फुटाचं अंतर ठेवले साधारण?
सात फुटाचं अंतर ठेवलं आहे.
सात फुटाचं अंतर ठेवलंय. म्हणजे इथं जर बघितलं तर मला शेतकरी बांधवांना सांगायचंय की साडेतीन फुटाची सरी सोडलेली आहे. ह्या सरीपासून ते ह्या कोंबापासून ते त्या कोंबापर्यंत जवळजवळ सात फुटाचं इथं अंतर आहे. मध्ये एक तिने साडेतीन फुटाची सरी सोडलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं जर बघितलं तर तिने मध्ये जी सरी सोडल्या त्याच्यामध्ये इथं सोयाबीन लावलाय दोन्ही बाजूला. सोयाबीन पण अतिशय जबरदस्त आलाय. सोयाबीनवरती किती फवारण्या झाल्या बायोड्रीमच्या?
सोयाबीन दोन फवारण्या आल्या,
दोन फवारण्या. आता या दोन फवारण्यामध्ये इथं शेतकरी बांधवांना मी विनंती करतो, इथं सोयाबीनच्या शेंगा तुम्ही बघू शकता, साधारण दोनशे अडीचशे पेक्षा जास्त सोयाबीनच्या शेंगा आलेल्या आहेत. आणि जी ऊसाची इथं जिथं रोप लागण केलेले आहे त्या रोप लागणच्या दोन्ही बाजूला इकडे आहे का कोथिंबीर?
तिकडे बी आहे.
हा इकडे आहे, इकडे आहे थोडस ये इकडे. तर इकडे तुम्ही बघू शकता, इथे मध्ये मध्ये आहे.
दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा मेथीचा प्लॉट काढायला आहे.
हा, म्हणजे हिनी ह्याच्या अगोदर दोन्ही साईडला मेथी लावली होती.
पहिल्यांदा मेथी एक मेथीचा प्लॉट हो
ओके, ती काढून घेतली. आता पहिल्यांदा मला सांगा पाटील साहेब, पहिल्यांदा ज्यावेळेला तुम्ही इथं मेथी लावली, एका सरीमध्ये कोथिंबीर पण लावली होती, एका ह्याच्यामध्ये मेथी लावली होती, तर त्याच्यामध्ये उत्पादन किती मिळालं तुम्हाला?
काढून घेतली. हा. हो हो हो. मला पंचवीस ते सत्तावीस हजार उत्पन्न मिळालं त्याचा.
अरे वा, म्हणजे हिने आंतरपीक ऊसाच्या दोन्ही साईडनं कोथिंबीर आणि मेथी लावली, त्याच्या माध्यमातून तिने सत्तावीस हजार पेक्षा जास्त त्यांना नफा मिळाला.
हा हा. आणि आणि हो, दुसऱ्यांदा लावले.
त्याचबरोबर दुसऱ्यांदा परत लावली आणि आता
आणि ऍक्च्युली काय केलं ते आयडिया, जिथं ज्या क्षेत्रात निम्म्यापासून पाणी साठतं त्या साईडला कोथिंबीर लावली होती आणि ज्या साईडला पाणी साठत नाही त्या साईडला मेथी केली.
हा बर, हा मेथी लावली
हा, म्हणजे जी मेथी तिगल त्या अशा अशा पद्धतीने केलं नियोजन.
अशा पद्धतीनं. ओके,
कारण का मला देण्यात आलं की कोथिंबीरला पाणी काय अडचण येत नाही, मेथीला पाणी लागतं आणि मेथी खराब होती, त्यामुळे मेथीला काही अडचण आली नाही.
अच्छा, हा बरोबर बरं. म्हणजे पहिल्या फेरीमध्ये तुम्हाला पंचवीस ते सत्तावीस हजार रुपये मिळाले.
आता हा हो,
आता तुम्ही दुसऱ्यांदा परत आणि मेथी आता तिकडे पण तुम्ही इथं टाकलेले, या जरा इकडे दाखव.
तर कोथिंबीर आता इथं कोथिंबीर लावले, आता कोथिंबीर लावले, हा कोथिंबीर लावले.
हा, आता इकडे तुम्ही इथं काय लावलेले साईडनं?
हे काय कोथिंबीर बारीक दिसते, पहिल्या
हा, म्हणजे अं, शेतकरी बांधवांनो, तर इथं पाटील साहेबांनी पहिल्यांदा इथं कोथिंबीर मेथी होती ही काढून घेतली. आता परत इथं तिने ह्या साईडला आणि ह्या साईडला परत इथं कोथिंबीर इथं घातलेली आहे.
कोथिंबीर
तर आता ह्या जी नवीन जी कोथिंबीर घातली ह्याच्यामध्ये काय उत्पन्न अपेक्षित आहे तुम्हाला आंतरपीकच्या माध्यमातून?
ह्या वेळेला मागल्या वेळेला आपल्याला एक पंचवीस एक हजार भेटलं होतं, त्यावेळेला ह्या त्या वेळेला आता आणि पंचवीस हजार रुपये भेटणार, कारण का अजून पंचवीस हजार भेटणार आहे.
हा, अच्छा, म्हणजे अजून पंचवीस हजार रुपये त्यांना कोथिंबीर आणि मेथीचे पैसे होऊ शकतात.
हा हा शंभर टक्के होतात. कारण का
आणि साधारण सोयाबीनचे पैसे किती होतील?
सोयाबीनचं जवळजवळ सरासरी एक तीस पस्तीस चाळीस हजार रुपये सहज होईल. हा,
म्हणजे ते पंचवीस, आता पंचवीस पन्नास आणि सोयाबीनचे चाळीस, म्हणजे साधारण जरा कमी नाही तर एक लाख रुपये, एक लाख रुपये हे आंतरपीकच्या माध्यमातून काढून घेत आहेत.
चाळीस एक हजार, एक लाख रुपये होते. एकऱ्याचा खर्च सगळा,
आणि एकराचं काय म्हणला,
हा सगळा एकऱ्याचा खर्च टोटल सगळा त्यातून खर्च निघून जातो, आंतरपिकांमध्ये निघू शकतो शंभर टक्के.
म्हणजे ह्या आंतरपिकाच्या माध्यमातून तुम्ही काढून घेणार आहे. तर अप्रतिम असंही आलंय. आणि आज हा पस्तीस दिवसाचा, पस्तीस ते छत्तीस दिवसाचा प्लॉट आहे, तर सुंदर प्लॉट आहे. तर आपण सर्व शेतकऱ्यांना प्रत्येक वीस पंचवीस दिवसाला ह्या प्लॉटवरती येऊन इथं व्हिडिओज घेणार आहे. त्याचबरोबर ज्या ज्या वेळेला हे जी काही मशागत करतायत, जे काही खतं टाकतायत ते पण आपल्या सर्वांना आपण इथं सांगणार आहोत. तर बायोड्रीमची तुम्ही एक आळवणी केली आणि एक फवारणी केली, अजून फवारणी झालेली नाही बायोड्रीमची, फक्त एकच आळवणी केलेली आहे.
हो, एक फवा नाही फवारणी नाही झालेली, फवारणी झालेली नाही. एक आळवणी झाले आणि ऍक्च्युली एक तीन दिवस झाले दुसरी आळवणी केली.
अच्छा, म्हणजे मागल्या तीन दिवसापूर्वी तुम्ही दुसरी आळवणी केलेली.
हा हा दुसरी आळवणी केली.
काय काय वापरलं तुम्ही आळवणी करताना?
हा ऍक्च्युली आळवणी करताना हे बा हे आपलं Nexta steam, Nesta gold, go grow, Nesta grow आणि Nesta hundred.
Nexa steam, Nexa grow, Nexa hundred.
हा हा तीन बायोड्रीम केले.
Okay okay, अच्छा, म्हणजे ह्या तीन प्रकारचे जे बायोड्रीमचे बायोड्रीम ब्रँडचे प्रोडक्ट आहेत ते तिने इथं ड्रिंचिंग पहिली केली होती मागल्या एक वीस पंचवीस दिवसानंतर पूर्वी, आणि आता एक चार दिवस झाले त्यांनी दुसरी ड्रिंचिंग केलेलं, अजून फवारणी केलेलं नाही.
हा हम्म. नाही,
तर आता येणाऱ्या दहा दिवसामध्ये आम्ही इथं आता हा जो जेटा आहे हा जेटा काढून टाकणार आहे हा जेटा, त्यावेळेला पण आपण दुसरा व्हिडिओ बनवणार आहे. तर प्रत्येक तीस पस्तीस दिवसाच्या अंतरानं आपण ह्या प्लॉटचा व्हिडिओ बनवणार आहे, जे दीडशे टनाचं साहेबांचं टार्गेट आहे. तर तुमचं तुम्हाला दीडशे टन निघावं ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो आणि तुमच्या कष्टाला यश मिळो त्यासाठी मी प्रार्थना करतो. आणि आपण थांबू.
आणि एक एकच मिनिट आणि एक मिनिट, मी एवढ्या वर्ष दहा वर्षात सोयाबीन त्याच्या मागं पाठीमागे केलत, त्याच्या मागं एवढा असा प्रचंड ग्रोथ, असं एवढी संख्या आणि सोयाबीन ऍक्च्युली एवढी उंचीला आणि पहिलं फवारण्या काय कायच्या घेत होतो रासायनिक वगैरे, त्यावेळेला असं नुसतं सोयाबीन होतीच आणि हा शेंगा नसायच्या.
हा बोला. <laughs> पुढे. बरोबर, पण शेंगा नसायच्या.
आणि ऍक्च्युली आता जी बुडक्यापासनं टोटल बुडक्यापासनं शेंग प्रचंड आहे.
आता बुडक्यापासून शेंगा आहेत, म्हणजे इथं जर बघितलं तर बुडक्यापासून शेंड्यापर्यंत शेंगा आहेत.
आणि ऍक्च्युली म्हणण्याचा उद्देश आहे की तणाला त्यानं वर मान काढून दिलेला नाही.
अच्छा,
हा, म्हणजे एवढं ऍक्च्युली परफेक्ट झालंय असं म्हणजे पहिल्यांदाच झालंय.
अरे वा,
एकदा बायोड्रीमची फवारणी दोन केल्यावर प्रचंड ग्रोथ लाभलाय आणि माणसांनी प्रचंड सगळ्यांनी बऱ्यापैकी माझा एक उद्देश आहे की शेती टिकवायची असली तर शेती सेंद्रियकडं माणसांनी वळलं पाहिजे.
महत्वाचा शब्द, महत्वाचं बोलला तुम्ही.
आणि हा, कारण का सेंद्रिय रानाचा ग्रोथ आहे, शेती पिकवायची असली तर सेंद्रिय आता आपण आळवणी, फवारणी, लागवड सेंद्रिय केली पाहिजे ही अपेक्षा आहे, बाकी काही नाही.
बरोबर, म्हणजे सरांचं थोडक्यात काही जैविक शेती काळाची गरज, जैविक शेती सुरक्षित भविष्याचा मार्ग, जो आपला टॅगलाईन आहे बायोड्रीमचा.
हा, मार्ग, हा,
कारण जमीन वाचली तर माणूस वाचू शकतो, त्यामुळे जमीन चांगली करणं, ऑर्गॅनिक शेती करणं, रासायनिक खताचा खर्च कमी करून उत्पादन वाढवणं.
तर माणूस असं वाचू शकेल. हा, आणि माणसांना अनेक उद्देश सांगायचा उद्देश आहे म्हणजे की आज इकडं एक मिनिट, आज आपण ऍक्च्युली माणसांनी मेथी आणि कोथिंबीर ऑर्गॅनिक फवारणी करतोय आणि माणसाला चांगलं घालायचं, चांगलं जगवायचं हीच धोरण आहे.
एक
माणसाला आज रासायनिक खाण्यामुळं सारखेच्या आजारी पडणे वगैरे काय होणे सगळा प्रॉब्लेम यायला लागलाय. आणि आपलं आज मेथी कोथिंबीरवर सगळ्या सेंद्रिय मारण्यामुळं माणसाला चवीला चवदार आणि चांगलं खायला मिळतंय.
बरं बरं, म्हणजे बायोड्रीमचे प्रोडक्ट सगळे ऑर्गॅनिकचे असल्यामुळे ते सगळे प्रोडक्ट त्याच्यावर वापरतात आणि खूप चांगल्या पद्धतीनं ते भाजीपाला पण मार्केटमध्ये बऱ्याचशाच घरामध्ये जाऊन वगैरे ते पोस्ट करतात,
हो, हा, बायोड्रीम प्रोडक्टमुळे हा चांगलं मार्केटमध्ये आणि प्रचंड मागणी आहे. आणि सांगण्याचा उद्देश म्हणजे मला या चवीदार खाण्यामुळं अक्षरशः डॉक्टरला बी, वकीलला बी, पोलीसला बी, म्हणजे आज शिक्षकला बी यांची प्रचंड मागणी आल्या.
सगळ्यांना देता येतो. अरे वा,
असे वीस वीस जणांनी माझा ग्रुप केले आणि प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे की त्या बायोड्रीममुळं आणि ह्याच्यामुळं सेंद्रिय औषधामुळं फरक म्हणजे मागणी प्रचंड आलेली आहे.
अरे वा, अरे वा, गुड. बर.
तर खूप चांगल्या पद्धतीनं हे
आणि ड्युटी करत करत काम ऑफिस करत करत हा म्हणजे हा सर्व्हिस करत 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 करतोय.
हा म्हणजे सर्व्हिसला पण आहेत आणि सर्व्हिस करत करत हे करतायत आणि खूप चांगलं त्यांचं शेतीवरती लक्ष आहे.
हा
आणि सात फुटाचा त्यांनी निर्णय घेतला. ज्यावेळेला त्यांनी सात फुटाचं ऊसाची लागण करताना, रोप लागण करताना निर्णय घेतल्यानंतर खरं तर त्यांना घरातून पण विरोध झाला होता, बाकीचे पण लोक.
हा घरातलं हो विकास भाऊ सांगण्याचा उद्देश म्हणजे मला प्रचंड घरातला विरोध झालता, प्रचंड मित्रांचा विरोध झालता.
हा
सांगायचे म्हणजे शेजारी आज पाजारी सगळेजण काय करतोयस, अरे काय सात फुटी कशाला करतोयस, अरे बाग अजून कोणी केलेलं नाही किंवा केलेला त्याचा इचका झालाय, ते काय सगळं नाही असं नाही, प्रत्येक जण म्हणत होते. आज झालं म्हणजे मी त्यांच्यानी पूर्णपणे असा काय विषय नाही की मी प्लॉट करणार आणि दाखवणार करून चांगलं आणि टार्गेट उद्देश आहे माझं पूर्ण करणार, ही माझं ध्येय ठेवून मी ह्यात उतरलेला आहे.
नाही, शंभर टक्के आपण इथं दीडशे टनापर्यंत
आज झाले आणि त्या प्रति प्रति ह्या पाठीमाग प्रतिसाद विकास भाऊंचा आलेला आहे. एक वर्ष दोन वर्ष झालं, लागण असू दे, खोडवा असू दे, भुईमुग असू दे, गहू असू दे, यांचा प्रचंडपणे प्रसिद्ध प्रतिसाद मिळालेला आहे. प्रत्येक वेळेला प्लॉटिंग प्लॉटिंगला येऊन व्हिजिट देऊन चांगल्या पद्धतीनं अक्षरशः तिने राबवलेला आहे. आणि माझा मन खचलं होतं की की रानात शेतीत काय केलं की की वेगळं आपल्याला काय भेटत नाही, राबलं तर भेटत नाही, उत्पन्न मिळत नाही, शेती तोट्यात जाती, ती शेती तोट्यात जा जाईत नाही.
हा म्हणजे उत्पन्न मिळत नाही, शेती ही तोट्यात जाते. <laughs>
ही विकास भाऊंनी मला प्रचंडपणे ताकदीनं उभा केलं. की ही ह्या वर्षीचा गव्हाचा प्लॉट मागल्या ह्या वर्षीचं खोडवं, म्हणजे या वर्षी सोयाबीन विकास भाऊंनी प्रचंड ताकदीनं मला उभा केलं. नाही तर ऍक्च्युली हा
नाही, चांगलं आहे. तुमचं कष्ट आहे, तुम्ही जी सांगाल त्या वेळेला बायोड्रीम प्रोडक्टची एवढी मोठी ताकद आहे, एवढं मोठं शेतकऱ्यासाठी वरदान आहे, खूप चांगले रिझल्ट येतात. आणि ज्या ज्या वेळेला कंपनीनं ज्या ज्या वेळेला विनायक भाऊंना सांगितलं की ह्या ह्या टायमिंगला हे हे फवारणी करा, त्या त्या टायमिंगला ड्रिंचिंग करणं गरजेचं आहे, त्या सगळ्या गोष्टी खरं तर ह्यांनी फॉलो केल्या, वेळेवरती केल्या आणि म्हणून खरं तर इथं म्हणजे अप्रतिम असं इथं पीक आलेलं आहे आणि खूप समाधान वाटते पीक बघितल्यानंतर. म्हणजे तुम्ही बायोड्रीमची ट्रीटमेंट प्रोडक्ट घेतल्यापासून तुम्ही समाधानी आहात.
एक नंबर समाधान आहे.
बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
का बाकी शेतकऱ्यांनी असाच हे आहे की आपली जमीन जर टिकवायची असली, चांगलं हे करायचं असलं, जमिनीची ताकद वाढवायची असली तर तुम्ही सेंद्रिय बायो प्रोडक्ट वापरा आणि तुम्ही सेंद्रिय खत वापरा पूर्णपणे, असं ह्याच्यावर भार देत जावा. भविष्यात शेती बाद होणार नाही, शेती टिकली तर आपण टिकल, एवढीच अपेक्षा, बाकी काय नाही.
म्हणजे बाकीच्या सर्व शेतकऱ्यांनी पण बायोड्रीमची ट्रीटमेंट घेणं वापरणं गरजेचं आहे.
बायोड्रीमचे प्रोजेक्ट वापरावे, चांगले गरजेचं आहे. हा बायोड्रीमच्या रिझल्टनं प्रचंड आहे. आज बघा रुंदी बघितली तरी तुमची आज एक आळवणीनं एवढी रुंदी आहे दोन बोटाची, आता दुसरी आळवणी केल्यावर तिची कमीत कमी तीन बोटावर जाईल, एवढी अपेक्षा आहे.
तर ठीक आहे शेतकरी बांधवांनो, तर आपण भेटूया परत एक महिन्यानंतर परत ह्याच प्लॉटवरती. अजून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या सर्व शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.